मंडळी, ही आहे ST महामंडळाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेकडून वारंवार ST Mahamandal आणि शासनाला ST कामगाराच्या विविध प्रलंबित आर्थिक व इतर मागण्यांबाबत निवेदन देत वेळोवेळी आंदोलनाचा इशाराही दिला गेला. शेवटी मागणी मान्य न झाल्याने नागपुरातील गणेशपेठ बसस्थानक परिसरात एसटीचे कर्मचारी बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. कामगारांनी यावेळी ST Mahamandal व शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष अजय हट्टेवार म्हणाले, महागाई भत्ता, घरभाडे व वार्षिक वेतनवाढ यांची थकबाकी देण्याबाबत 15 दिवसात मान्यताप्राप्त कामगार संघटनेसमवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे सप्टेंबर 2023 मध्ये शासनाने मान्य केले होते. परंतु 4 महिन्यांचा कालावधी लोटल्यानंतरही अद्याप बैठक झाली नाही. शासनाला वारंवार कामगारांच्या मागण्या मान्य करण्याची विनंती करत आंदोलनाचा इशाराही दिला गेला, परंतु शासन काही करत नसल्याने ST कामगार संतप्त झाले आहेत. या मागण्यांमध्ये 7वा वेतन आयोग ST कर्मचाऱ्यांना लागू करावा अशी ही एक मोठी मागणी आहे. शासन काही करत नसल्याने नाईलाजाने हे आंदोलन करावे लागत आहे. यावेळी शासनाला ST कामगारांना 7वा वेतन आयोग लागू करा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी द्या यासह इतरही मागण्या केल्या जात आहेत. दरम्यान 13 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाबाबत संघटनेने 1 जानेवारीला ST महामंडळाला नोटीसही दिली होती, परंतु त्यानंतरही मागण्यांबाबत काही झाले नसल्याने हे आंदोलन सुरू झाल्याचेही हट्टेवार म्हणाले. या मागण्यांबाबत राज्य सरकार प्रशासनाने कोणताही ठोस निर्णय घेतला नाही तर ST सेवा बंद करण्यात येईल असा इशाराही यावेळी आंदोलकांनी दिला आहे. आंदोलनात मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकाऱ्यांसह कामगार सहभागी झाले होते. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेकडून पहिल्या टप्प्यात बेमुदत उपोषण राज्यातील सगळ्याच विभागीय कार्यालय परिसरात सुरू करण्यात आले आहे. त्याची शासनाने दखल न घेतल्यास दुसऱ्या टप्प्यात प्रसंगी संपाचाही इशारा संघटनेकडून ST महामंडळासह शासनाला दिला गेला आहे. हा संप झाल्यास ST बसची चाके थांबून सर्वसामान्य नागरिकांना प्रचंड मनस्ताप होण्याचा धोका व्यक्त होत आहे. त्यामुळे शासनाने या आंदोलनाला गांभीर्याने घेऊन संघटनेशी चर्चा कधी करणार याकडे सगळ्या राज्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. मंडळी, आपण जर ST कर्मचारी असाल तर कामगार संघटनेने पुकारलेल्या बेमुदत आमरण उपोषणाला आपला पाठिंबा असेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण ST महामंडळाचे हे एकमेव चॅनल आहे. खूप खूप धन्यवाद.